हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBSच्या सेकंड राऊंडबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. आपण काय काय पाहणार आहोत आज? चॉईस फिलिंग आपल्याला सेकंड राऊंडसाठी कशी करायची आहे, पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आहे, यामध्ये किती मार्कांनी कट ऑफ खाली येईल आपण ते पाहणार आहोत. ॲज वेल ॲज 2024साठी किती गव्हर्नमेंटचे कॉलेज आणि प्रायव्हेटचे कॉलेज येणार आहेत आणि डीम्डचे कॉलेज येणार आहेत, कितीचं प्रपोजल केलं होतं आणि किती अप्रूव्ह झालेलं आहे, काही जणांचा GR मंजूर झालेला आहे तो देखील अगोदरच, पण ते कॉलेज ॲड झाले नाही आहेत. ओव्हरऑल सर्व आपण नवीन कॉलेजबद्दल डिस्कस करणार आहोत. त्यानंतर लास्टचा विद्यार्थी किती राहू शकतो 2024साठी आपण ते देखील पाहणार आहोत. ओव्हरऑल सर्व स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत आणि फर्स्ट राऊंडचा कट ऑफ पाहून आपण सेकंड राऊंडचा कट ऑफ किती मार्काने खाली येईल कॅटेगरी वाईज ते मी तुम्हाला शेअर करेल. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBSच्या सेकंड राऊंडची चॉईस फिलिंग आपल्याला कशी करायची आहे आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर कट ऑफ दुसऱ्या राऊंडसाठी किती मार्कांनी मायनस राहील कॅटेगरी वाईज आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर सेकंड राऊंडची प्रोसेस काय आहे आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर लास्ट फोरचं कॉलेजेस कोणते आहेत, म्हणजे कोणते कॉलेज पहिल्या राऊंडसाठी शेवटी लागलेले आहेत ते पाहणार आहोत. त्यानंतर नवीन आठ कॉलेज येतील, गव्हर्नमेंटसाठी, आपण ते देखील पाहणार आहोत, खरं आहे का खोटं. ठीक आहे. त्यानंतर फर्स्ट राऊंडचा कट ऑफ काय आहे ते मी लास्ट व्हिडिओमध्ये पण शेअर केलेलं आहे, पण या व्हिडिओमध्ये मी शेअर का करत आहे, आपल्याला ऑप्शन फॉर्म कसे भरायचे आहेत त्याच्यानुसार आपल्याला ऑप्शन कसे द्यायचे आहेत ते शेअर करायचे तुम्हाला, त्यामुळे मी कट ऑफ हा शेअर केलेला आहे. ओके, आलं लक्षात तुम्हाला आजचा टॉपिक? ठीक आहे. सो गाईज आता आपण स्टेप बाय स्टेप पहिल्यांदा काय पाहणार आहोत, कट ऑफ, कट ऑफ नंतर किती मार्काने खाली येईल ते पाहणार आहोत. त्यानंतर शेवटचे कॉलेज काय लागले होते पहिल्या राऊंडसाठी गव्हर्नमेंटसाठी आणि प्रायव्हेटसाठी ॲज वेल ॲज. ओके, आता स्टेप बाय स्टेप पाहू. ठीक आहे. सो गाईज आता आपण पहिल्यांदा काय पाहणार आहोत, MBBS गव्हर्नमेंटचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ 2024 साठी काय होता आणि सेकंड राऊंडसाठी किती मार्काने मायनस होईल आपण ते पाहणार आहोत कॅटेगरी वाईज. ओके, आता पहिल्यांदा ओपन कॅटेगरी आहे. ओपन कॅटेगरी तुम्हाला कट ऑफ अगोदर सांगितलेला आहे, PDF देखील पाठवलेली आहे. आता जस्ट रिमाइंड करतो तुम्हाला, म्हणजे ऑप्शन फॉर्म भरायला तुम्हाला सोपं जाईल. ओके, सो गाईज ओपनसाठी 642, 642 या ठिकाणी किती मार्काचा फरक येणार सेकंड राऊंडसाठी? 3 ते 5 मार्कांनी मायनस होऊ शकतो कट ऑफ. हा, 3 ते 5 मार्कांनी 642 हा कट ऑफ राहील. तर मग सेकंड राऊंडला किती येऊ शकतो? 639, 638 असा कट ऑफ राहू शकतो ओपनसाठी. ठीक आहे. त्यानंतर SC कॅटेगरीसाठी 557 कट ऑफ आला होता, 557 कट ऑफ आला होता. या ठिकाणी साधारणतः 553 ते 553, 555 कट ऑफ राहू शकतो SC कॅटेगरीसाठी. त्यानंतर ST आपण गव्हर्नमेंटसाठी डिस्कस करत आहोत ना, ST 432 कट ऑफ आला होता पहिल्या राऊंडसाठी. तर या ठिकाणी 3 ते 5 मार्काचा फरक पडेल, म्हणजेच 428, 429 किंवा 430 हा कट ऑफ राहू शकतो सेकंड राऊंडसाठी. ठीक आहे. त्यानंतर विजे कॅटेगरी, विजे कॅटेगरीचा कट ऑफ 602 होता, तर या ठिकाणी 2 ते 3 मार्काचा फरक पडू शकतो. 558 ते 600 पर्यंत कट ऑफ जाऊ शकतो दुसऱ्या राऊंडसाठी बरं का. दुसऱ्या राऊंडला जास्त खाली येत नसतो कट ऑफ, पण तिसऱ्या राऊंडला जास्त येईल. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर NT1 गव्हर्नमेंटसाठी 581 कट ऑफ होता. या ठिकाणी एक साधारणतः 578 ते 580 च्या आत कट ऑफ होऊ शकतो, 578 ते 580 च्या आत. ठीक आहे. त्यानंतर NT2 चा 622 कट ऑफ होता, जास्त वाढला होता NT2 चा कट ऑफ. तर या ठिकाणी 1 ते 2 मार्काचाच फरक पडेल, मोस्टली 618 ते 620 पर्यंत कट ऑफ राहू शकतो. 618 ते 620 हा आहे गव्हर्नमेंट MBBS चा 2024 चा सेकंड राऊंडचा कट ऑफ सांगत आहे तुम्हाला मी किती होऊ शकतो, आणि वरचा काय आहे पहिल्या राऊंडचा कट ऑफ. ठीक आहे. NT3 चा कट ऑफ किती आला होता? 637. या ठिकाणी आहे ना 633 ते 636च्या आत कट ऑफ येऊ शकतो. 633 ते 636च्या आत 1 ते 2 मार्कांनी फरक येऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर OBC oblique SBC चा कट ऑफ किती होता? 638. किती? 638 कट ऑफ होता. यामध्ये 2 ते 4 मार्काचा फरक पडू शकतो, म्हणजे 633, 634 किंवा 636 यापैकी कट ऑफ राहू शकतो तुम्हाला. त्यानंतर EWS चा 617, या ठिकाणी बेनिफिट आहे. EWS चे जास्त विद्यार्थी नाहीत राहिले, म्हणजे नाही आहेत, कारण की ते SEBC मध्ये गेलेले आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी EWS मध्ये आहेत, त्यांच्याकडे EWS चं सर्टिफिकेट आहे, त्यांना 100% फायदा आहे, कारण की या ठिकाणी 5 ते 12 मार्काचा फरक येऊ शकतो. 5 ते 12 म्हणजेच किती? 600, एक साधारणतः 603, 605, 607 एवढा कट ऑफ राहू शकतो सेकंड राऊंडसाठी EWS कॅटेगरीसाठी. ओके. त्यानंतर SEBC चा कट ऑफ किती आलेला आहे, जी की नवीन कॅटेगरी आहे, 635. या ठिकाणी 3 ते 6 मार्काचा फरक येऊ शकतो, म्हणजे 628, 629, 631 पर्यंत हा कट ऑफ राहू शकतो. आलं लक्षात? ठीक आहे. आपण काय डिस्कस केलेलं आहे? MBBS गव्हर्नमेंटचा कट ऑफ आणि किती मार्काने खाली येईल ते देखील डिस्कस केलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे की शेवटचे कोणते कॉलेज आहेत जे विद्यार्थी लागू शकतात, शेवटचे कॉलेज. ओके. पहिला आहे लास्ट ऍडमिटेड कॉलेज, म्हणजे जे विद्यार्थी शेवटी लागणार ते परभणी, गोंदिया, सिंधुदुर्ग आणि अलिबाग हे 4 कॉलेज शेवटपर्यंत लागतात. शेवटचे आवरी टोटल गव्हर्नमेंटसाठी 33 कॉलेज आहेत, 33 कॉलेज आहेत गव्हर्नमेंटसाठी. तर हे त्यामधले आपले लोवेस्ट कॉलेज आहेत खालचे. आलं लक्षात? सो गाईस, त्यानंतर आपण काय पाहणार आहोत? आपण पाहणार आहोत 2024-25 साठी गव्हर्नमेंटला नवीन कॉलेजची प्रोसेस काय आहे, किती नवीन कॉलेज येणार आहे 2024 आणि 25 साठी. या ठिकाणी 2 डेट दिले आहेत बघा काही, 2024 आणि 25 साठी. ठीक आहे. प्रपोजल हे एक साधारणतः ऑगस्ट आपली काउन्सिलिंग सुरू होण्याच्या अगोदरच गेलेलं होतं. आता जे जे कॉलेजची प्रपोजल गेलेलं आहे ती काही ट्रूली न्यूज तर नाहीये, कारण की हे जे आपल्या लिस्टमध्ये आलेले कॉलेज आहेत, आपल्या लिस्टमध्ये अगोदरच यांचं प्रपोजल गेलेलं आहे अगोदरच. तर आत्ता जे नवीन 10 कॉलेज येणार आहेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला काही अपडेट देऊ शकत नाही, कारण की मी खोटे आशा देत नाही. त्याच्यामुळं ते तरी मला ट्रुली वाटत नाही की यावर्षी येऊ शकतात, कारण की अकॅडमिक इयर तिथं काय सांगितलेलं आहे 2024 आणि 2025. 2024 जर असतं तर शेवटपर्यंत आली असती, पण त्या ठिकाणी 2025 मेन्शन केलेलं आहे, 2025 मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे आता जे 10 कॉलेजचं तुम्हाला न्यूजपेपरवरती किंवा यूट्यूबवरती सांगण्यात आलेलं आहे त्याबद्दल मी तुम्हाला कन्फर्मेशन आता देऊ शकत नाही. जर कॉलेज आले तर चांगलंच आहे, पण नाही आले तर खोट्या आशेवरती राहू नये. मी क्लिअरली क्लिअर सांगतो तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर गाईज यामध्ये 10 गव्हर्नमेंटच्या कॉलेजचं प्रपोजल होतं, 10 गव्हर्नमेंटचे कॉलेजचं प्रपोजल होतं, त्यातले 2 कॉलेज आलेले आहेत. त्यानंतर प्रायव्हेटचे 3 कॉलेजचं प्रपोजल होतं, त्यामधले 2 कॉलेजला परमिशन भेटलेली आहे, ते शेवटी सांगेल तुम्हाला प्रायव्हेटच्या वेळेस, आलं लक्षात. त्यानंतर एक डीम्डचं कॉलेजचं होतं, एक डीम्ड कॉलेज होतं जे की आलेलं आहे, डीम्ड कॉलेज, ओके, ठीक आहे. त्यानंतर गाईज एक साधारणतः या ठिकाणी प्रत्येक कॉलेजला 100 जागा आहेत, 100 जागा, पण आता जे नवीन कॉलेज आलेले आहे त्या ठिकाणी 50च दिले आहेत, बाकी 50 जागा अरेंज केल्या नाहीयेत, आलं लक्षात. त्यामुळे तुमचे चान्सेस आहेत. आता कोणते कोणते कॉलेजचं प्रपोजल गेलेलं आहे आणि कोणते कॉलेज ऍड झालेले आहेत 2024च्या गव्हर्नमेंटसाठी, आपण ते डिस्कस करू. ओके गाईज, गव्हर्नमेंटचं मुंबईचं कॉलेज आहे जे की ऍड झालेलं आहे. ओके, त्यानंतर गव्हर्नमेंट अंबरनाथ आहे, त्याच्याबद्दल आणखीन काही अपडेट आले नाहीये. त्यानंतर गव्हर्नमेंटचं नाशिकचं कॉलेज आहे मेडिकलचं, हे पण देखील ऍड झालेलं आहे. त्यानंतर जालनाचं कॉलेज आहे गव्हर्नमेंट जालना कॉलेज मेडिकल, हे आलेलं नाहीये. त्यानंतर मेन हिंगोलीचं कॉलेज आलेलं आहे, हिंगोलीचं कॉलेज आहे गव्हर्नमेंटचं, पण या ठिकाणी GR मंजूर झालेला आहे, पण ते काउन्सिलिंग मध्ये पार्टिसिपेट आणखी अजूनपर्यंत केलं नाहीये, त्यामुळे हे हिंगोलीचं कॉलेज येऊ शकतं. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अमरावती ह्याचा देखील GR मंजूर झालेला आहे, हे देखील आलेलं नाहीये, तर हे देखील कॉलेज येऊ शकतं 2024च्या काउन्सिलिंगला. बाकीचं मी कन्फर्मेशन नाही देऊ शकत, म्हणजे 2 कॉलेजचा GR मंजूर झालेला आहे, तर हे 2 कॉलेज येऊ शकतात. ते कॉलेज कधी येतील ते तुम्हाला सांगेल नेक्स्ट टाइम. हा, ठीक आहे. त्यानंतर सातवं गव्हर्नमेंटचं वाशिमचं कॉलेज आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बुलढाणा एक आहे. त्यानंतर भंडाराचं एक कॉलेज आहे आणि त्यानंतर गडचिरोलीचं एक कॉलेज आहे. यापैकी वरचे जे कॉलेज आहेत ना, ह्याच्यापैकी आता जे नवीन कॉलेज वगैरे प्रपोजल चालू आहे त्यापैकी कुठलेही कॉलेज नवीन येण्याचे चान्सेस नाही आहेत, कारण की हे कॉलेज प्रोसेसिंगमध्ये आहेत, पेंडिंगमध्ये आहेत. आले तर यापैकीच कॉलेज येतील काहीच, आणि दुसरे आले तर चांगलंच आहे, पण मी कन्फर्मेशन नाही देऊ शकत तुम्हाला. ठीक आहे. आताच हा या कॉलेजचं मी कन्फर्मेशन देऊ शकतो की यांचं प्रपोजल गेलेलं आहे, तर हे 100% ऍड होऊ शकतात. ठीक आहे.
गाईज, आता हे कॉलेज कधी ऍड होते माहिती आहे का? तिसऱ्या राऊंडला. किती? तिसऱ्या. दुसऱ्या राऊंडला तर पॉसिबल नाहीये, दुसऱ्या राऊंडला गव्हर्नमेंटसाठी पॉसिबल नाहीये. आले तर हिंगोली नाहीतर अमरावती येऊ शकतो दुसऱ्या राऊंडला, पण तिसऱ्या राऊंडला बाकीच्यांचा विचार केला जाईल तिसऱ्या राऊंडला, कारण की आणि एक साधारणतः 15 ते 20 दिवस आपली तिसऱ्या राऊंडसाठी राहिलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर गाईज, आपला पुढचा टॉपिक काय आहे? MBBS प्रायव्हेटचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ आपण पाहणार आहोत 2024चा. यामध्ये पुन्हा मायनस करणार आहोत किती मार्कांनी कट ऑफ खाली येईल 2024च्या सेकंड राऊंडसाठी. ठीक आहे, वन बाय वन. ओपनसाठी 602 कट ऑफ आला होता. या ठिकाणी 5 ते 8 मार्काचा फरक पडेल, म्हणजे लाईकली 595, 597, 598 एवढा फरक पडू शकतो प्रायव्हेट MBBS साठी बरं का 2024च्या. ठीक आहे. त्यानंतर SC कॅटेगरीसाठी 538 कट ऑफ आला होता. या ठिकाणी 4 ते 7 मार्काचा फरक येईल, म्हणजे 530, 533, 532, 534 असा कट ऑफ राहू शकतो सेकंड राऊंडसाठी. तिसऱ्या राऊंडला कट ऑफ उतरेल, पण सेकंड राऊंडसाठी जास्त उतरत नाही काही. ठीक आहे. त्यानंतर ST category 402 cut off आला होता. या ठिकाणी 3 ते 5 मार्काचा फरक पडेल, म्हणजे 398, 399, 400 पर्यंत हा कट ऑफ राहू शकतो. ठीक आहे. त्यानंतर 589 VJ कॅटेगरीचा कट ऑफ होता. या ठिकाणी 2 मार्काचा फरक पडेल, म्हणजे 587, 588, 586 असा कट ऑफ राहू शकतो VJ कॅटेगरीसाठी. त्यानंतर NT1, NT1चा 563 कट ऑफ आला होता पहिल्या राऊंडचा. या ठिकाणी 1 ते 3 मार्काचा फरक पडेल, म्हणजे एक लाईकली 560, 558 असा कट ऑफ राहू शकतो. कुठल्या कॅटेगरीसाठी? NT1 साठी. आता NT2 साठी 601 कट ऑफ आला होता, 601. या ठिकाणी 2 ते 5 मार्काचा फरक येऊ शकतो, म्हणजेच 598, 599 असा कट ऑफ राहू शकतो. ठीक आहे. त्यानंतर NT3 602 मार्काचा, 602 मार्क पहिल्या राऊंडला आले होते. त्यानंतर या ठिकाणी 3 ते 6 मार्काचा फरक येऊ शकतो, म्हणजेच 595, 597 असा कट ऑफ राहू शकतो या ठिकाणी NT3 साठी. ठीक आहे. OBC oblique SBC 602 cut off आला होता. या ठिकाणी 4 ते 7 मार्काचा फरक पडेल. ॲज it is open सारखाच त्याची प्रोसिजर असेल, 5 ते 7 मार्काचा फरक राहील. तर या ठिकाणी एक लाईकली 598, 597 किंवा 600 पर्यंत हा कट ऑफ राहू शकतो. सेकंड राऊंड आहे तर कट ऑफ जास्त खाली येत नाही गाईज, आताच क्लिअर होतो. हा, तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडला येईल डेफिनेटली. ठीक आहे. त्यानंतर ओपन OBC, sorry EWS, हा EWS चा ओपनच्या हिशोबाने कट ऑफ राहतो. या ठिकाणी सीट नसते तरी मी तुम्हाला कट ऑफ सांगतो 602. या ठिकाणी 5 ते 8 मार्काचा फरक पडेल. तर एक साधारणतः 598, 599, 557 असा कट ऑफ राहू शकतो EWSच्या विद्यार्थ्यांचा. सीट नसते, म्हणजे सीट असते पण प्रॉपरली सीट नसते, तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल पण तुम्ही ओपनमधूनच कन्सिडर केले जाताल EWSच्या मुलांना. ठीक आहे, प्रायव्हेटमध्ये. पुन्हा SEBCचा 600 मार्काचा कट ऑफ आहे पहिल्या राऊंडचा, तर या ठिकाणी 4 ते 8 मार्काचा फरक पडू शकतो, म्हणजेच लाईकली 598, 595, 592 असा कट ऑफ राहू शकतो. 592 ते 600च्या आत कट ऑफ राहू शकतो याचा SEBC कॅटेगरीचा प्रायव्हेटचा. त्यामुळे तिसऱ्या राऊंडच्या विद्यार्थ्यांना समजेल किती विद्यार्थी, कोणत्या मार्काच्या विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडपर्यंत वेट करायचा आहे. ठीक आहे, आलं लक्षात? त्यानंतर गाईज लास्ट ॲडमिटेड कॉलेज पहा. Last admitted college cut off पाहिला, किती मार्कांनी खाली येणार आहे ते देखील पाहिलं. आता लास्टचे कॉलेज कोणते कोणते आहेत? परभणी, सिंधुदुर्ग, SSPM Sindhudurg हे दोन कॉलेज आहेत जे की लास्टला लागू शकतात. ठीक आहे, आता यामध्ये नवीन कॉलेज 2024-2025 साठी न्यूली ऍडमिशनचे जे कॉलेज आहेत ते प्रोसेस काय आहे? यामध्ये 3 कॉलेजचं प्रायव्हेटचं प्रपोजल केलेलं आहे. 3 कॉलेजचं, 3 मधले आहे ना एकच कॉलेज आलेलं आहे बरं का, पण 2 कॉलेज दाखवत आहेत ते सांगतो तुम्हाला. पहिलं रामचंद्र इन्स्टिट्यूट कॉलेज छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे प्रायव्हेटचं, जे की ऍड झालेलं आहे, पण पहिल्या राऊंडसाठी ते आलं नव्हतं. ऍड झालं, काउन्सिलिंगमध्ये ऍड झालेलं आहे, पण पहिल्या राऊंडसाठी आलं नाहीये. ठीक आहे, त्यानंतर मताली मेडिकल कॉलेज मूर्तिजापूरचं आहे प्रायव्हेटचं कॉलेज, याबद्दल कुठलेही अपडेट आलं नाही, ते देखील येऊ शकतं. त्यानंतर आयडियल इन्स्टिट्यूट वर्ध्याचं कॉलेज आहे, वाड्याचं कॉलेज आहे, या ठिकाणी 150 जागा आहेत प्रायव्हेटचं, हे देखील कॉलेज येऊ शकतं, हे देखील. आणि हे सातारा प्रपोजल नाही काय नाही, कुठून आलं मी पण नाही सांगू शकत. आणि सेट मॅट्रिक्समध्ये तर 0 जागा होत्या या ठिकाणी, त्यामुळे आता ते प्रिंटिंग मिस्टेक असेल CET सेलची का खरंच कॉलेज आलेलं आहे आपल्याला ते नाही सांगता येणार. कॉलेज आला असेल तर चांगलंच आहे, कारण की पुढच्या राऊंडला ते सेट मॅट्रिक्समध्ये त्याचे सीट्स देखील येऊ शकतात. म्हणजे 2 प्रायव्हेटचे कॉलेज आलेले आहेत, म्हणजे इन्क्लुडिंग चार प्रायव्हेटचे कॉलेज येऊ शकतात. चार मधले एक आलेलं आहे, दुसरं पण आलेलं आहे, पण परमिशन भेट म्हणजे त्यांच्या सीट्स नाहीत आल्या. आणि बाकीचे 2 प्लेन आहेत, ज्या की एका कॉलेजला 100 जागा आहेत, बाकीच्या कॉलेजला 150 जागा आहेत. त्यामुळे हे 4 जर कॉलेज आले तर कट ऑफ आणखी खाली राहू शकतो, पण हे कॉलेज तिसऱ्या राऊंडला ऍड होतील गाईज, आलं लक्षात? ठीक आहे, कट ऑफ समजला तुम्हाला. आणि दुसऱ्या राऊंडसाठी किती मार्काने कट ऑफ होईल आलं लक्षात तुम्हाला. आता त्यानंतर काही नोट्स आहेत ते तुम्हाला ते क्लिअर करतो. ओके, सो गाईज पहिली नोट, न्यू MBBS college जे ऍड आहेत, जे ऍड होतात 70 ते 80%, 70 ते 80% आहे ना, ते तिसऱ्या राऊंडला ऍड होणार. मी अगोदरच बोललो होतो तुम्हाला, नवीन जे कॉलेज आहे ते तिसऱ्या राऊंडला 70 ते 80% ऍड होणार, 70 ते 80% डेफिनेटली ऍड होऊ शकतात नवीन कॉलेज. ठीक आहे, त्यानंतर दुसरी नोट आहे का, कट ऑफ लो. आता कट ऑफ आहे ना तिसऱ्या राऊंडलाच खाली जाणार, तिसऱ्या राऊंडलाच खाली जाणार, तिसऱ्या राऊंडला. रिझन काय आहे, रिझन काय आहे, रिझन का कट ऑफ खाली राहणार? अदर स्टेटचा कट ऑफ खूप खाली गेलेला आहे, खूप खाली गेलेला आहे कट ऑफ अदर स्टेटसाठी. कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेले आहे, त्या ठिकाणी ऍडमिशन घेतलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी कट ऑफ खाली जरी आला तरी विद्यार्थी नसतात, कारण की ते विद्यार्थी अदर स्टेटला गेलेले आहेत. फक्त जे विद्यार्थी वेटिंगमध्ये आहेत, ज्या विद्यार्थी वेट करत आहेत रिस्क घेऊन, त्यांचे चान्सेस वाढतात. ठीक आहे, त्यानंतर अदर स्टेटचे काउन्सिलिंग जे आहे ना ती लवकर संपते महाराष्ट्रापेक्षा. आता दुसरे राऊंड सगळ्यांचे झालेले आहे, आता राहतो त्यांचा मॉपअप राऊंड, ठीक आहे, आपल्या MBBSच्या तिसऱ्या राऊंडच्या अगोदर क्लिअर होतं, त्यामुळे तिकडे गेलेले विद्यार्थी इकडे येणं पॉसिबल नाहीये. त्यामुळे जे विद्यार्थी वेट करत आहेत त्यांचे चान्सेस आहेत लाईकली 570+ जे आहेत, 570+ जे विद्यार्थी आहेत त्यांचे चान्सेस खूप वाढत आहेत, खूप वाढत आहेत, कारण की अदर स्टेटला विद्यार्थी गेल्यामुळे. ठीक आहे, आलं लक्षात. त्यानंतर पुढची नोट पहा, कट ऑफ आहे ना, कट ऑफचं मी तुम्हाला पाठवलेलं आहे. Cut off category wise cut off मी प्रत्येक कॉलेजचा तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये पाठवलेला आहे. कट ऑफ पाहून आहे ना सेकंड राऊंडचे ऑप्शन फिल करायचे कट ऑफ पाहून. आता कट ऑफ पाहून कसं, या ठिकाणी तुमच्या कॅटेगरी वाईज तुम्हाला सांगितलेलं आहे किती मार्कांनी मायनस होणार आहे, त्या हिशोबाने तुम्ही ऑप्शन फिल करा. त्या हिशोबाने ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत एकही कॉलेज भेटलं नाही ते सर्व टाकू शकतात, पण ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे तो कट ऑफ पहा, कट ऑफ PDF मध्ये मी परत वाटलंच तर पाठवेल तुम्हाला, तो कट ऑफ PDF मध्ये पहा आणि त्यानंतर तेवढे मार्क मायनस करा जे की मी तुम्हाला सांगितलेले आहेत, आणि ते त्या त्या प्रेफरन्सनुसार टाका. तुम्ही 1 नंबरला टाकायचं असेल, 5 नंबर, 6 नंबर, 7 नंबर, तुम्हाला जशा पद्धतीने टाकायचे तसं टाका तुम्ही. ओके, आलं लक्षात. त्यानंतरची नोट पहा, न्यू ऑप्शन. आता काही तुम्हाला जी आता आपले ऑप्शन फॉर्म सुरू होणार आहेत 27 तारखेपासून आपले ऑप्शन फॉर्म सुरू होते 27 तारखेपासून, 27 ते 29 तारखेपर्यंत ऑप्शन फॉर्म आहेत. अगोदरच नोटीस आलेली आहे, तर हा व्हिडिओ मी तुम्हाला अगोदरच केलेला आहे, तर तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरण्याच्या एक दिवस अगोदर भेटून जाईल तुम्हाला हा व्हिडिओ. त्यामुळे जे ऑप्शन तुम्हाला भरायचे ते कसे भर, तुम्हाला जे ऑप्शन आहेत ना सेकंड राऊंडसाठी जे ऑप्शनची यादी आहे ना तुम्हाला 26 तारखेला संध्याकाळपर्यंत भेटून जाईल. तुम्हाला नवीन यादी भेटेल, नवीन यादी कोणती नवीन यादी, आणि प्रॉमिस केल्याप्रमाणे तुम्हाला नवीन यादी भेटेल. यामध्ये काही चेंजेस करायचे असेल मी एक्सेल आपली जी नोट आहे ना त्यामध्ये मी मेन्शन करेल, तुम्ही ते चेंजेस करू शकता. ओके, कुठल्याही प्रकारच्या विद्यार्थ्यांनी चुकीचं डिसिजन घेऊ नये, कारण की प्रायव्हेटचे सर्वच कॉलेज चांगले नाही आहेत. ठीक आहे, त्यानंतर शेवटचं काय आहे, न्यू MBBS चे कॉलेज जर ऍड झाले, आता जे की प्रपोजल चालू आहे, खूप चालू आहे, आता एक 15 ते 20 दिवस आपली MBBS ची काउन्सिलिंग राहिलेली आहे प्रॉपरली, आणि म्हणलं तर शेवटच्या पुढच्या महिन्याच्या एंडिंग पर्यंत चालते काउन्सिलिंग. जर नवीन कॉलेज आले तर काय कट ऑफ आहे ना 12 ते 20 मार्काने खाली येईल. किती, 12 ते 20 मार्कांनी कट ऑफ खाली येईल. त्यामुळे 570चा विद्यार्थी देखील पुढे लागू शकतो नवीन कॉलेज आल्यानंतर. 570चा देखील विद्यार्थी नवीन कॉलेज आल्यामुळे लागू शकतो. रिझन काय आहे, या ठिकाणी विद्यार्थी जास्त राहणार नाही, कारण की त्या विद्यार्थ्यांनी नो रिस्क म्हणून अदर स्टेटला ऍडमिशन घेतलेलं आहे, कन्फर्म केलेलं आहे, आणि त्याच्या आपल्या महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगच्या अगोदर तिकडची काउन्सिलिंग संपून जाते. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअपवरती विचारा गाईज प्लीज, कारण की जर तुम्हाला कॉलवरती बोलायचं असेल तर व्हॉट्सअपवरतीच मेसेज करा, कारण की कामाच्या लोडमध्ये मी कुणाचाही कॉल उचलू शकणार नाही. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. वाटलंच तर तुम्ही मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता की तुमचे चान्सेस किती आहेत BMS, BDS, BHMS, जे काय तुम्हाला विचारायचे तुम्ही 100% कमेंटमध्ये विचारा. कमेंटमध्ये तुम्हाला ज्यावेळेस मला वेळ भेटेल त्यावेळेस मी तुम्हाला आन्सर देईल, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. आपला ग्रुप मात्र जॉईन करा, कारण की 26 तारखेला तुम्हाला कॉलेजची यादी भेटेल आणि पुढचे अपडेट देखील भेटत राहतील. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.